नमस्कार, मी दिव्या. समर्थ फाउंडेशन आणि महाराष्ट्राचं वस्त्रवैभव द्वारकादास श्यामकुमार प्रस्तुत गौरव स्त्री शक्तीचा, गौरव कर्तृत्ववान महिलांचा, म्हणजेच नवदुर्गा समर्थ अवॉर्ड 2024. महाराष्ट्राची नवदुर्गा या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. पुरस्कार समाज बांधणीचं काम करणाऱ्या, चाकोरी बाहेर काम करून आपली वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या स्त्रियांचा गौरव म्हणजे महाराष्ट्राची नवदुर्गा सन्मान. गेल्या 5 वर्षांपासून हा स्त्री शक्तीचा जागर अविरतपणे सुरू आहे. आपण पाहूया हा संपूर्ण सोहळा. जाणून घ्या कोण आहेत या वर्षीच्या महाराष्ट्राची नवदुर्गा समर्थ अवॉर्ड पुरस्काराच्या मानकरी आणि काय आहे त्यांचं सामाजिक कार्य. महिलांना सक्षम बनवणं आणि विविध प्रकारच्या कार्यात अग्रेसर असलेल्या यशस्वी उद्योजिका, निर्मात्या आणि श्री स्वामी समर्थ भक्त सौ विद्या विजयकुमार पाटील यांचा महाराष्ट्राची नवदुर्गा समर्थ अवॉर्ड म्हणून सन्मान होत आहे. त्यांचं समर्थ फाउंडेशन आणि महाराष्ट्राचं वस्त्रवैभव द्वारकादास श्यामकुमार यांच्या वतीने स्वागत आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, माझा पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही एक उद्योजिका आहात आणि आदिश्री गार्मेंट्स नावानं तुमचे कोल्हापुरामध्ये व्यवसाय आहे, त्या व्यवसायाबद्दल थोडक्यात माहिती.
मला व्यवसाय करणं म्हणजे असं सांगता येत नाही, पण मला जरासं आवड मधल्या काळात निर्माण झाल्यामुळे मी ते सुरू केलं आणि 2018पासून मी तो व्यवसाय करते. घरच्या घरीच करते, पण काय खूप हो छान, एकदम सुंदर आहे.
तो व्यवस्थित आता चालू आहे.
लेडीजचा प्रतिसाद भरपूर आहे, करतात.
आणि तुम्ही या व्यवसायासोबतच तुम्ही एक स्वामी भक्त सुद्धा आहात, तर त्याबद्दल काय सांगाल?
मला स्वामींचा अनुभव असा एक असं सांगता येणार नाही, कारण सदैव ते माझ्या पाठीशी आहेत आणि कायम राहणार. काय मला पावला पावला त्यांचा अनुभव आहेच. मला शब्दात असा एखादासुद्धा सांगता येणार नाही.
त्यातला एखादा?
मिस्टरांच्या बाबतीत, कारण मिस्टरांना माझ्या जेव्हा ॲडमिट केलं होतं तेव्हा खूप म्हणजे मला असं कुणी हे केलं नाही सहकार्य, म्हणजे ॲडमिट केल्यानंतर मला असं आले नाही कोण माझ्याबरोबर, माझ्या मुलांव्यतिरिक्त. पण मला स्वामींनी खूप साथ दिली. माझ्या प्रत्येक संकटात त्यांनी असं मी फक्त त्यांना पाया पडले की स्वामी तुम्हीच मला रस्ता दाखवा की मी काय करू शकते यातून. म्हणजे मग
म्हणजे आतापर्यंत तुमच्या आयुष्यात स्वामींचा हात आहे.
स्वामींचं खूप मोठं स्थान आहे माझ्या मनात. मी ते शब्दात नाही सांगू शकत. पण मला जरी ते अनुभवायचे म्हटले तरी मला खूप म्हणजे असं भरून येतं आहे.
तुमच्या मुलीचे 2 अल्बम सॉन्ग आत्ताच रिलीज झाले, तर भविष्यात चित्रपट काढण्याचा तुमचा विचार आहे का?
हो, आहे आहे आहे.
त्याबद्दल थोडं सांगा.
तिला जेवढा माझ्याकडून सपोर्ट मिळेल तेवढा मी करणार आहे. माझी खूप इच्छा आहे, तिच्या वडिलांची पण खूप इच्छा आहे की बाबा तिने एक हे मूवी रिलीज करावी.
करावी. तर आता तुमचा मानाची नवदुर्गा म्हणून एक सन्मान होतोय, तर ते याबद्दल काय सांगाल, कसं वाटतंय तुम्हाला?
मला हा मान दिल्याबद्दल खूप म्हणजे त्या टीमचं खूप अभिनंदन. आणि मला म्हणजे तुम्ही त्यासाठी निवड केली याचं मलाच खूप म्हणजे कौतुक वाटायला लागले की तुम्ही मला त्यासाठी योग्य असं समजलं.
तर महिला सक्षमीकरणासाठी महिलांनी काय करायला हवं असं तुम्हाला वाटतं?
महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहणं गरजेचं आहे. आता ह्या काळात तरी स्वतःच्या पायावर उभं राहणं खूप गरजेचं आहे. ना कशावर डिपेंड राहणं किंवा काय, आता पुढची वेळ कधी कसली येईल हेच सांगता येत नाही. त्यामुळे त्यांनी आपल्या म्हणजे स्वतःचं एक अस्तित्व निर्माण करायला पाहिजे.
तर जाता जाता आपण महिलांना काय संदेश द्याल?
महिलांनी व्यवस्थित म्हणजे जे काय प्रॉब्लेम असतील किंवा काय असतील ते सगळे म्हणजे सॉल्व करण्यासाठी स्वतः सक्षम राहणं गरजेचं आहे आणि त्यांनी सक्षम राहावं असं माझी नम्र विनंती आहे.
आता तुम्ही मगाशी म्हणालात की माझ्या मुलीनं ॲक्टिंग क्षेत्रात सुद्धा पाऊल उचललंय, तर कसं प्रोत्साहन करता?
नाही, मला पहिल्यांदा तिच्याबद्दल जरा असं मी तिला सांगत होते की बाबा तू नको म्हणजे ॲक्टिंग वगैरे इकडच्या ह्याच्यात तू काय जरा असं करू नको, कारण तुझ्याबद्दलचं जे स्वप्न आहे ते वेगळं आहे आमचं. पण कारण ॲक्टिंगचा आम्हालाही अनुभव नाही आहे, त्यामुळे आम्ही साहजिक हे तिला सांगणं गरजेचं आहे. पण नाही, तिची आवड वगैरे आम्ही जी बघितली, रील्स वगैरे जे करत होती, त्यातून मलाही असं वाटलं की बाबा माझी मुलगी म्हणजे कॅमेऱ्यासमोर वगैरे छान असं ॲक्टिंग वगैरे करू शकते, बघू म्हणलं ती काय करते, म्हणून तिला एक म्हणजे मी तरी तिला सपोर्ट दिला की ती करू दे म्हणून. तिनं ते केलं.
मग आता 2 अल्बम सॉन्ग तिचे रिलीज झाले, तर मग त्यानंतर कशी प्रतिक्रिया लोकांची होती?
लोकांनी तेव्हा खूप प्रतिसाद दिला, म्हणजे छान केलं आहे, खूप छान, म्हणजे ती पुढं जाईल ह्या ह्याच्यात आणि तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव किंवा काय ती करू शकते आणि तुम्ही तिला पाठिंबा द्या, असं बऱ्याच लोकांनी आम्हाला तेव्हा सुचवलं. पहिल्या पहिल्यांदा अगदीच तिच्याबद्दल असं म्हणजे मत दाखवलं नाही चांगलं आहे ते. नंतर गाणं रिलीज झाल्यानंतर मात्र सगळ्यांचे म्हणजे हे बदलले, विचार बदलले, कारण आमच्या घरातच तिच्याबद्दलचा विचार बदलला. बाहेरून आम्हाला सपोर्ट पण तसा चांगला भेटला.
महाराष्ट्राची नवदुर्गा समर्थ अवॉर्ड या राज्यस्तरीय सन्मानासाठी आपली निवड झाली आहे. समर्थ फाउंडेशन आणि द्वारकादास श्यामकुमार परिवाराकडून आपलं अभिनंदन. आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात त्यासाठी खूप धन्यवाद.
Thank you.
घडीवर घडी खुले रेशमाची घडी, अंगभर ऋण झुण मखमाल साडी. घडीवर घडी खुले रेशमाची घडी.
देखण्या रूपाचे रंग वाढवते गोडी, निळ्या निळ्या नभावर चांदण्यांची खडी, झगमग उजळल्या लडीवर लडी. लाखामध्ये शोभणार मीच फुल झडी, घडीवर घडी खुले रेशमाची घडी.
द्वारकादास श्यामकुमार. दुल्हन साडी, लेटेस्ट डिझायनर साड्या, कॅटलॉग कलेक्शन साड्या, काठापदराच्या नवीनतम साड्या, डिजिटल प्रिंट साड्या, बनारसी शालू, पैठणी यासारख्या पारंपरिक साड्या, लग्न बस्त्यासाठी महाराष्ट्राचे प्रथम पसंतीचे नाव द्वारकादास श्यामकुमार, महाराष्ट्राचे वस्त्रवैभव. लक्ष्मी रोड, लक्ष्मीपुरी, कोल्हापूर.
घडीवर घडी खुले रेशमाची घडी.